Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा शहरात मध्यभागी वाहन उभे करून चालक 2 तास गायब. वाहतूक कोंडीने नागरिक व पोलिसांची उडाली तारांबळ. शहादा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी उपविभागीय प्रांत अधिकारी कार्यालयाच्या अगदी जवळ जवाहर मेडिकल व शहादा बसस्थानक परिसरात आज दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी एक विचित्र प्रकार घडला. भर बाजारात एका चारचाकी वाहन चालकाने आपली गाडी रस्त्याच्या मधोमध उभी केली आणि तब्बल 2 तास कुठेही दिसून न आल्याने परिसरात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. या गोंधळामुळे मुख्य बाजारपेठेतील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. या अनपेक्षित प्रकारामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत होती. वाहन चालकाच्या बेपत्ता राहण्यामुळे वाहतूक पोलिसांनाही मोठा मनस्ताप सहन करावा लागला. वारंवार सूचना देऊनही संबंधित वाहन हटविले गेले नाही. परिणामी काही काळासाठी या भागातील वाहतूक बंदप्राय झाली होती. शेवटी वाहन चालक घटनास्थळी परत आल्यानंतरच वाहतूक सुरळीत करण्यात आली. नागरिकांनी अशा बेदरकार वाहन चालकाविरोधात कारवाईची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.